नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी वाढवण्याची ट्रिक पाहणार आहे आणि कटोरीचा टक्स कसा ठरवायचा हे पाहणार आहे. तर पहा, या इथे ही जी मूळ कटोरी आहे, तर ही कटोरी वाढवण्याआधी मी पेपर पॅटर्नविषयी काही माहिती सांगते. तर मी पेपर पॅटर्न कटोरी ब्लाऊजचे आणि प्रिन्सेसचे तयार केलेले आहेत. दोन प्रकारचे आपल्याला पेपर पॅटर्न मिळणार आहेत. एक वॉटरप्रूफ पेपरमध्ये प हे पेपर पॅटर्न मिळणार आहेत आणि एक कार्डशीटचे म्हणजे साध्या पेपरचे कटोरी ब्लाऊजचे आणि प्रिन्सेस ब्लाऊजचे पेपर पॅटर्न मिळणार आहेत. जर कोणाला पॅटर्न हवे असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही मेसेज करायचा आहे. हे पॅटर्न जे आहे ते एकदम परफेक्ट असणार आहे. तुम्हाला फिटिंग एकदम सुंदर येणार आहे आणि तुम्हाला ब्लाऊजमध्ये कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. शोल्डर उतरणे, बुंड्यामध्ये घोळ येणे हा अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही या नंबरवरती जाऊन बुक करा. तर या इथे पहा, ही कटोरी आहे बत्तीस साईजची आणि ही पाच इंच घेतलेली आहे. आता कटोरीचं ही जे हे जे माप आहे इथून पहा, हे हे इथून जे आपण माप काढतो ते सर्व साईजमध्ये एकसारखं असतं असं नाही. कोणाला मोठी हवी असते, कोणाला छोटी हवी असते. आता कधी कधी बत्तीसमध्ये सुद्धा तुमचं हे माप जे आहे ते साडेचार इंचसुद्धा येऊ शकतं. तर तुम्हाला जेवढी कटोरी हवी आहे तेवढी तुम्ही या इथे ही मूळ कटोरी काढायची आहे. तर शक्यतो मी पाच इंचाची कटोरी बत्तीसमध्ये काढते. बत्तीसमध्ये चौतीसमध्ये सुद्धा मी पाच इंच घेते आणि पस्तीसमध्ये सुद्धा मी छत्तीसमध्ये सुद्धा मी पाच इंच घेते. तर पहा, यामध्ये सुद्धा जर कोणाला मोठी हवी असेल तर तुम्हालाही या प्रकारे मोठी कटोरी घ्यायची आहे. म्हणजे आता यामध्ये मी पाच इंच घेते, तर कोणाला साडेपाच लागली तरीसुद्धा तुम्ही ही जी कटोरी आहे ती साडेपाच इंचाची काढायची आहे. आता तुम्ही कितीही साईजची कटोरी घ्या, इथे सहा असू दे, साडेसहा असो किंवा अगदी छोटी असू दे, ही ट्रिक जी मी सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही जर कटोरी वाढवली तर कटोरीचा आकार जो आहे तो एकदम परफेक्ट येणार आहे आणि कटोरीला पफसुद्धा अगदी सुंदर असा येणार आहे. तर या इथे सर्वात पहिल्यांदा ही जी कटोरी आहे ती आपल्याला आहे अशी ड्रॉ करून घ्यायची असते. तर कोणाच्या हातून तिरकी होते पहा, ही जी कटोरी आहे मूळ कटोरी ठेवताना तिरकी, तर सर्वात पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला, इथे एक अशी लाईन ओढून घ्यायची, म्हणजे तुमची जी कटोरी आहे ती तिरकी होणार नाही, अशी स्ट्रेट राहील. आता कपड्यावरती काढताना मात्र आपल्याला ही उरेबमध्ये काढायची आहे, पण पेपरवरती या पद्धतीने पहा. आणि ही जी मूळ कटोरी आहे ती आहे अशी ड्रॉ करून घ्यायची आहे.
बरोबर आहे अशी ड्रॉ करून घ्यायची. आता या इथे पहा, ड्रॉ करून घेतल्यानंतर आज आपण कटोरीला आकार कसा द्यायचा, परत कितीने वाढवायची आणि टक्स कितीचा घ्यायचा हे पाहणार आहे. म्हणजे टक्स आपल्याला कसा काढायचा आहे हे पाहणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. आता इथे आपण नेहमीप्रमाणे अर्धा इंच घ्यायचं आहे. इथे हुकायपट्टी जी असते तिथे आपल्याला पाव इंच घ्यायचं आहे. आता पहा इथे बत्तीसची कटोरी वाढवायची कितीने, सव्वा इंचाने. तर या साईडला मी अशा पद्धतीने सव्वा इंच मार्किंग केलं, या साईडला सुद्धा मी सव्वा इंच मार्किंग करून घेतलं. पहा सव्वा इंच म्हणजे वन पॉईंट टू फाय, इथेही मी तेवढंच अंतर घेतलेलं आहे. आता हे जे अंतर आपण वाढवलेलं आहे त्याचा आपल्याला असा मध्य करायचा आहे. मध्य केल्यानंतर सुद्धा आपल्याला इथे तेच माप घ्यायचं आहे, सव्वा इंच. तर आता ही जी मी मापे घेतली ती प्रत्येक साईजमध्ये किती घ्यायची, तर मी तीस, बत्तीस आणि चौतीसमध्ये ही जी कटोरी आहे ती सव्वा इंचाने वाढवते. म्हणजे सर्व या तिन्ही साईज साईडला, या या साईडला आणि मध्ये मी तीस, बत्तीस आणि चौतीस साईजमध्ये सव्वा सव्वा इंचाने कटोरी वाढवते. परत छत्तीस, अडतीस आणि चाळीसमध्ये ही कटोरी जी आहे ती दीड इंचाने, म्हणजे इथे दीड इंच, इथे दीड इंच आणि इथे दीड इंच. ठीक आहे. परत बेचाळीस, चव्वेचाळीस, शेहेचाळीस ही कटोरी जी आहे ती दोन दोन इंचाने आपल्याला वाढवायची आहे. इथे दोन, इथे दोन आणि इथे दोन, कारण या साईज ज्या आहेत त्या हेवी साईज आहेत. तर यामध्ये आपल्याला पफ जो आहे तो भरपूर लागतो, तरच कटोरी ब्लाऊज जो आहे तो एकदम असा अंगामध्ये छान बसतो. त्यासाठी आपल्याला या पद्धतीने कटोरी वाढवायची आहे. तर पहा हा प्रश्न आपला सुटला. आता काय करायचं आहे, ही जी लाईन आहे ती अशी ओढून घ्यायची, म्हणजे ही हुकलूक पट्टीची साईज झाली. तर कधी कधी पहा हुकलूक पट्टीची बाजूसुद्धा आपली मोठी होते, तर ती का होते, तर हे जे अंतर आहे इथे हे चेक करायचं, चारला एक रेष कमी आहे तर या साईडला सुद्धा आपल्याला चारला एक रेष कमी असं हे अंतर ठेवायचं. आता इथे काही जास्त फरक नव्हता तरीही मी तुम्हाला इथे पॉईंट देऊन दाखवला कारण तुम्हाला समजण्यासाठी. पण कधी कधी ही लाईन आता इथे जर मी दोन इंच दीड इंच घेतलं असतं तर हे पहा अंतर लांबलं असतं, मग प्रत्येक साईजमध्ये हे अंतर असं लांबणार आहे. तर म्हणून आपण काय करायचं आहे, हे अंतर आधी मोजायचं आहे आणि इथे हा जो पॉईंट आहे तो देऊन घ्यायचा, जेणेकरून आपली हुकलूक पट्टीची जी साईड आहे पुढचा भाग मोठा होतो, पहा बॅक पार्टपेक्षा खाली येतो तर तो येणार नाही. तर या इथे पहा हा सुद्धा प्रश्न मी तुमचा सॉल्व्ह केलेला आहे. आता कटोरीला आकार कसा द्यायचा, इथे तुम्ही अर्धा इंच घेतलं, इथे सुद्धा अर्धा घ्यायचा आहे, परत पाऊण इंच, एक इंच आणि सव्वा इंच. तर पहा इथे पॉईंट येतो सव्वा इंच. आता हे पॉईंट दिल्यानंतर पहा कटोरीला आकार जो आहे तो खूप छान येतो. म्हणजे काय होतं, जशी ही मूळ कटोरीचा आकार आहे तसाच आपला तो आकार तयार होतो. आता भले या इथे दीड इंच जरी वाढवली असती तर इथे सव्वा इंच, इथे दीड इंच, पण दोन इंच असतं तेव्हा हे जे चार पॉईंट घेतलेत त्या ठिकाणी आपल्याला पाच पॉईंट घ्यायचे, अर्धा इंच, पाऊण इंच, एक इंच, सव्वा इंच, दीड इंच आणि इथे आपोआप दोन इंच असतं. आपण हेवी साईजमध्ये वाढवलेलं आणि फक्त हे पॉईंट आहेत ते पहा असे जोडत जायचे. याने काय होतं, कटोरीचा आकार जो आहे तो एकदम परफेक्ट असा येतो. इथे पहा या पद्धतीने. तर तुम्ही हा आकार पहा एकदम छान असा आपला आलेला आहे, जास्त पसरट झालेला नाही. आता काय करायचं आहे, इथे अर्धा इंच आपल्याला वरती जायचं आहे आणि हा पॉईंट इथे सेंटरला आणून जोडायचा आणि हा पॉईंट इथे सेंटरला आणून जोडायचा, इथे ह्या पॉईंटला नेऊन जोडायचा. तर ही कटोरी जी आहे ती आपल्याला कट करायची आहे. तर हा पॉईंट मी वरती का नेला पहा, जेव्हा आपला साईडचा पार्ट असतो तो इथे लावायचा आणि चेक करायचा, तर तो इथे असा आला समजा, तर इथून खाली आपली ही जी कटोरी आहे ती फक्त झिरो पॉईंट सेवन फाय म्हणजे पाऊण इंच, पाऊण इंच ही जी कटोरी आहे साईड पार्टपेक्षा एक्स्ट्रा आली पाहिजे. म्हणजे काय होतं, कटोरी जी आहे आपली ती खूप मोठी पण होत नाही आणि छोटी पण होत नाही, म्हणजे तुम्हाला कोणताच प्रॉब्लेम येणार नाही. छोटी झाली तर साईड पार्ट कट करावा लागतो, त्यामुळे परत काय होतो प्रॉब्लेम, जो ब्लाऊज आहे तो उंचीमध्ये कमी होतो आणि पुढचा भाग आणि पुढचे जे शोल्डर आहेत ते पुढे येतात. तर हा प्रॉब्लेम होऊ शकतो जर कटोरी कमी झाली तर. आणि कटोरी एक्स्ट्रा झाली तर आपण काय करतो, एक्स्ट्रा झालेली कटोरी कापून काढतो. कापल्यानंतर काय होतं, हा जो भाग आहे एकच तो काय होतो, मोठा होतो आणि हा भाग आहे तो कमी राहतो. परत टक्स आपण त्याचा सेंटर करून टक्स देतो तेव्हा कटोरीचा टक्स जो आहे तो तिरका होतो. एकतर या साईडला होतो नाहीतर या साईडला होतो. कोणी कोणी सेंटर करत नाही तर त्यावेळेस हा जो भाग आहे कमीवाला, आपण पहिलं मार्किंग केलेलं असतं टक्सचं, त्यावरतीच टक्स देतात, तेव्हा मात्र पहा कटोरीचा टक्स जो आहे तो तिरका होतो. म्हणून आपल्याला या बारीक सारी गोष्टी आहेत त्या कटोरी वाढवताना सुद्धा लक्षात घ्याव्या लागतात. आता या इथे मी तुम्हाला आकार द्यायचं सांगितलं कसं द्यायचा. आता ही मी कटोरी कट करून काढते आणि मग तुम्हाला मी ही कटोरी म्हणजे टक्स कसा द्यायचा ते सांगते. प्रत्येक साईजमध्ये तुम्ही ही मेथड वापरा, ही ट्रिक वापरा, एकदम छान अशी कटोरी तयार होते आणि एकदम परफेक्ट पहा कटोरीला आकार येतात, कुठेही पसरट वगैरे अशी कटोरी होत नाही. कोणाला जर रेडीमेड पेपर पॅटर्न हवे असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, तुम्हाला पॅटर पेपर पॅटर्न मिळणार आहेत. आता या पद्धतीने ही कटोरी तयार झाली. तर असा सेंटर करायचा आहे, असं टोकावरती टोक ठेवायचं आणि सेंटर करायचं. सेंटर केल्यानंतर पहा इथे हे किती वा वाढीव आहे एक साईडचं, तर हे आपण असं कट करून काढायचं. कट केल्यानंतर आता तुम्हाला इथं किती शिलाई मार्जिन लागतं, अर्धा इंच लागतं की अर्धा इंचापेक्षा कमी लागतं, हे पहा. इथून मी एवढं हे शिलाई मार्जिनसाठी घेतलं, अर्धा इंच ला धरा. आता आपली कटोरी कितीची आहे, पाचची, तर त्याचं मध्य करायचा किती झाला, अडीच इंच, तर इथे अडीच इंच आलं. आणि मग जे राहिलेलं आहे ते टक्स म्हणून वापरायचं आहे. सोपी पद्धत आहे एकदम. इथे शिलाई मार्जिन सोडून द्यायचं. आता तुमची कटोरी पाचची आहे तर त्याचा मध्य किती आला, अडीच, तर इथून अडीच इंचावरती मार्किंग करायचं आणि जे काही शिल्लक राहील ते टक्स म्हणून वापरायचं. जर तुमची कटोरी सहा इंच असती तर त्याचा मध्य किती आला असता, तीन इंच, तर इथून तीन इंचावरती मार्किंग करायचं आणि जे काही कपडा एक्स्ट्रा राहील त्याचा आपण टक्स म्हणून वापर करायचा आहे. उंची पहा, आता ही बत्तीस साईज आहे तर मी फक्त अडीच इंच इथे उंची घेतलेली आहे. अडतीस साईजच्या पुढे तुम्ही पावणे तीन इंच घ्यायचा आहे आणि बेचाळीस चव्वेचाळीसमध्ये तीन इंच टक्स असं घ्यायचं आहे. अडतीस चाळीसमध्ये तुम्ही पावणे तीन इंच टक्सची उंची घेऊ शकता. आता हा मी टक्स या पद्धतीने दुमडला पहा आणि तुम्हाला मी पफ दाखवते किती छान आलेला आहे आणि कटोरीचा आकारसुद्धा पहा. तर या इथे पहा कटोरीचा आकार एकदम छान असा आलेला आहे, कुठेही पसरट दिसत नाही किंवा अति जास्त पफ आलाय असंही झालेलं नाही आणि सुंदर अशी आपली कटोरी तयार झालेली आहे. पफसुद्धा एकदम परफेक्ट असा आलेला आहे. दिसताना सुद्धा तुम्ही कटोरी पाहू शकता, एकदम छान आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही या पद्धतीने टक्ससाठी टक्ससाठी आणि कटोरीला आकार देण्याची पद्धत वापरू शकता किंवा कटोरीला या इथे मी किती वाढवायचं हे सुद्धा सांगितलं. तर पहा, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जो आहे तो आपल्या नवीन शिकणाऱ्या मैत्रिणीसाठी खूप उपयोगी आहे, जेणेकरून ज्यांना कटोरी परफेक्ट अशी वाढवता येत नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.